नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला शारदीय नवरात्रीचा प्रारंभ होईल. या नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजे प्रतिपदेला घटस्थापना केली जाते आणि पुढे नऊ दिवस आपल्याकडे जी परंपरा आहे त्या परंपरेनुसार कुळाचारप्रमाणे देवीची सेवा करायची असते आणि त्या सर्व सेवांपैकी एक महत्त्वाची सेवा, त्याच मुख्य भाग म्हणजे उपवास किंवा उपासना. आपण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीच्या उपवासाबद्दलची संपूर्ण माहिती देणार आहे. त्यामध्ये नवरात्रीचे नऊ दिवसांचे उपवास कसे करावे, कधी सोडवावा, त्याचबरोबर उठता बसता उपवास कसा करावा आणि कधी सोडवावा किंवा ज्यांना उपवास करणं शक्य नाही त्यांनी काय करावं, या उपवासाला कोणते पदार्थ चुकूनही आपल्याला खायचे नाही आणि कोणत्या पदार्थ खाऊन उपवास सोडवावा, उपवास दरम्यान महिलांनी कोणत्या नियमांचे पालन करावे. आपण उपवासाबरोबरच या नियमांचे पालन केले तरच आपल्याला केलेल्या व्रताचे संपूर्ण फळ मिळते किंवा ज्यांना उपवास करणं शक्य नाही त्यांनी अजून काय करू शकतात, अशी उपवासाबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवरात्राचा प्रारंभ बावीस सप्टेंबरला होणार आहे आणि प्रारंभ झाल्यावर आपण नवरात्रीचे नऊ दिवस उपवास करतो. काही जण नऊ दिवस उपवास करतात, पण उठता बसता उपवास करताना आपण इतर वेळी अनेक वेगवेगळ्या उपवास करत असतो, पण नवरात्रीचे उपवास करताना आपल्याला काही नियमांचे पालन करणे देखील गरजेचे असते. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे उपवासाचा खरा अर्थ काय, उपवासाचा नेमका उद्देश काय आहे. तर उपवास या शब्दाचा अर्थ असा आहे की उप म्हणजे जवळ आणि वास असं म्हणजे निवास करणे. देवांच्या जवळ सतत राहून देवांची आठवण करणे, नामस्मरण करणे, आपल्याला मुखातून देवांचे नाव घेणे, देवांचे निरंतर स्मरण करणं राहणे, फक्त देवांच्या सानिध्यात राहून त्याची आराधना करणे याचा उपवास खरा अर्थ आहे. नवरात्रीच्या या काळात आपण सतत देवीचे स्मरण करत असतो. नामस्मरण करून देवीच्या मंत्रांचा जागर करून मंत्र त तप करू. नवरात्रीमध्ये आपण जेवढी आपल्याला देवीची सेवा करू त्या सात्विक आणि शुद्ध भाव आपल्याला असायला हवं, त्याच उत्तम फळ आपल्याला या नवरात्रीच्या दिवसामध्ये मिळत असते. आता त्यामध्ये काही जण उठता बसता उपवास करतात. उठता बसता उपवास म्हणजे घट बसताना. मग आता त्यामध्ये काही जण उठता बसता उपवास करतात. उठता बसता उपवास म्हणजे घट बसवताना उपवास करतात प्रतिपदेला आणि नंतर मग नवमीच्या दिवशी करतात आणि अशा प्रकारे घट बसवताना आणि डायरेक्ट घट उठताना अशा प्रकारे उपवास करतात. शुद्ध शास्त्र मान्य देखील आहे आणि उपयुक्त पण आहे. किंवा काही मंडळी फक्त अष्टमी नवमी उपवास करतात, तर काही जण सप्तमीला देखील उपवास करतात, हे पण चालू शकतं. तर काही जण नरकार उपवास करतात, म्हणजे काही न खाता पिता न जी आपली शारीरिक प्रकृती आहे त्या शारीरिक प्रकृतीमध्ये शरीराचे रक्षण करणं जेवढं शक्य होईल तेवढं अन्न आपण ग्रहण करून हा उपवास करायचा असतो. आपल्याला खूपच भूक लागली असेल आणि लक्ष कुठेही लागत नाही, आपलं शरीर नावही मुखातून घेऊ शकत नसेल तर अशा उपवासाचा काही अर्थ नाही आहे. कारण शरीर देखील धर्माचे रक्षण हे सर्वात महत्त्वाचे धर्मरक्षक आहे. त्यामुळे जेवढं शक्य होईल तेवढी शारीरिक धर्माची आज्ञा धारण करून आपण अन्नग्रहण करू शकतात. तर हाच भाव मनामध्ये ठेवून अवश्य उपवास करावा. त्याचबरोबर या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये अनवाणी चालतात, म्हणजे आपल्या पायामध्ये चप्पल बूट न घालता हा उपवास देखील करतात. म्हणजे तुम्ही हे असं देखील नक्कीच करू शकता. ज्यांना उपवास करणं शक्य नाही त्यांनी अशा प्रकारे चप्पल पायामध्ये न घालता हा नवरात्र करू शकता. देवघटी बसलेल्या असल्यास या काळामध्ये गादीचा वापर आपण त्याग करतात. काही जण एक चांगली परंपरा आहे, कारण देवी घटी बसलेली असते. अर्थ काय, या नऊ दिवसांमध्ये नऊ दिवसाच्या काळामध्ये नवदुर्गांच्या स्वरूपात प्रकट होऊन अनेक प्रकारच्या राक्षसांचा सहारा करणे आणि दहाव्या दिवशी म्हणजे विजयदशमीला सीमा उद्धनासाठी जात असते. या सीमा उद्धनाच्या काळामध्ये आपण नऊ दिवसांचा उपवास करू शकतो आणि नवव्या दिवशी किंवा दहाव्या दिवशी उपवास पारण करू शकतो. आता अनेक जण विचारतात की नवरात्रीचा उपवास हा घरातील सर्व मंडळी करू शकतात का, तर हे नक्कीच देवीसाठी आपण सगळेजण उपवास करू शकतो किंवा मग घरात एखादी व्यक्तीने हा उपवास केला तरी चालेल. नवरात्रीचे नऊ दिवसांचे उपवास केले तरी आपण चालेल. आपल्या कुटुंबामध्ये परंपरा आहे, जी प्रथा आहे त्याप्रमाणे आपण उपवास करावेत. आणि जरी आपल्या घरामध्ये उपवासाची परंपरा नाही आहे, आपल्याला नव्याने चालू करण्याची असेल तर तुम्ही प्रतिपदेपासून करू शकतात. जर शक्य असेल तर घरातील कोण एका स्त्रीने नवरात्रीचे उपवास आहे तर नऊ दिवस अवश्य करावेत आणि बाकीच्यांनी उठता बसता उपवास केला तरीही चालेल. पण ज्यांच्या घरामध्ये कोणीच उपवास करण्यासारखं नाही आहे त्या व्यक्तीने सतत आजारी असाल किंवा त्यांना उपवास करणं जमत नाही तर त्यांनी पण उठता बसता उपवास करावा आणि जमेल तेवढे देवीची सेवा करावी. कारण उप या उपवासाच्या काळामध्ये उपवासापेक्षा उपासनेला जास्त महत्त्व दिलेले आहे. देवीच्या पुस्तकामध्ये जो नवार्ण मंत्र सांगितलेला आहे किंवा देवीचा दुसरा एखादा पण जो मंत्र तुम्ही म्हणू शकता किंवा श्रीसूक्त दुर्गा अष्ट दुर्गा सप्तशतीचा पाठ जो आहे तो तो करू शकता. नसेल करणं शक्य तर तुम्ही फक्त नवदुर्गा रूपांच्या नाव घेतलं तरी चालेल. आपण फक्त नाव तोंडात घेतलं आणि श्रद्धेने हे आपण सेवा केली तर नक्कीच देवी आपल्या प्रसन्न होते. ज्यांच्या नवरात्रीचे नऊ दिवसांचा उपवास आहे त्यांनी प्रतिपदेला उपवास करावा आणि त्यानंतर त्यांचे जर नऊ दिवसाचा उपवास करतात असाल आणि दसऱ्याला सोडणार असाल किंवा काही जण अष्टमीला करतात आणि नवमीला, तुमच्याकडे परंपरेनुसार जी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही हा उपवास करू शकता. दरम्यान मात्र सर्वांनी हलका आहार घ्यावा, कारण त्यामध्ये बटाटा आणि साबुदाणा आहे तर थोडेसे जड पदार्थ आहे तर ते तुम्ही कमी प्रमाणात खाऊ शकता.
काही जण भगर आहे, वरई आहे तर या उपवासाला चालते, त्यामुळे तुम्ही भगर किंवा वरईचा वापर देखील करू शकता किंवा तुम्ही त्याचं पीठ आणून भाकरी देखील करून खाऊ शकता. भगरीच्या पिठाची भाकरी बनवली जाते, याला दशमी देखील म्हणतात. तर ही दशमी पण आपण भाजून आपण खाऊ शकतो. आपण त्यासोबत बघा भेंडीची भाजी देखील खाऊ शकतो. दशमीसोबत तुम्ही लाल भोपळा, बटाट्याची भाजी, भेंडीची भाजी पण खाऊ शकतात, कारण उपवासामध्ये या भाज्यांना महत्त्व दिलेलं आहे. आपण ह्या भाज्या वाफळून खाऊ शकतो. अन्न ग्रहण न करता शरीराला जेवढे आवश्यक आहे तेवढ्या गोष्टी खाऊ शकतात. उपवास जरूर करावा, त्यामध्ये शरीराचे पण पोषण आहेत आणि आवश्यक तेवढी पोषणद्रव्ये घेऊन देवीची उपासना करत राहू आपण. तुम्ही जर आहारामध्ये दूध, फळे, मध, खजूर, दही, सुकामेवा आहे तर असे पदार्थ खाऊ शकतात. आणि घरामध्ये जरी कोणाला एखाद्याला उपवास असेल तरी बाकीच्यांनी सुद्धा घरामध्ये चुकूनही मांसाहार, मद्यपान, धूम्रपान, अंडी, मा मासे, चिकन या वस्तू किंवा हे पदार्थ आहेत तर करायचे. नवरात्रीचे नऊ दिवस अतिशय शुद्ध, पवित्र आणि सात्विक आहेत, त्यामुळे तुम्ही होईल तेवढे आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात देवी वास करत असते. आपण नित्याची नित्यसेवा, पूजा पाठ करत असतो. कुळाच्या रक्षण करण्यासाठी आपण देवीची आराधना जी आहे तर ती करत असतो. त्यामुळे नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपल्याला काही नियम पाळायचे आहेत. उपवासादरम्यान शक्यतो तळलेले आणि जड अन्न पूर्णपणे वर्ज्य करावेत. पांढऱ्या मिठाऐवजी सैंधव मिठाचा आपल्याला वापर करायचा आहे. कांदा लसूण वापर करणं टाळायचे आहे. अतिप्रमाणामध्ये अन्न ग्रहण करणे टाळावेत. उपवासादरम्यान हळद, हिंग, मोहरी, मोहरीचं तेल पण वापरू नये. या उपवासाच्या दरम्यान उपवासाच्या पदार्थांचा वापर करावा. शेंगदाणा तेल आपण वापरू शकतो किंवा साजूक तूप आहे पदार्थांमध्ये टाकून आपण ते पदार्थ करू शकतो. या दिवसामध्ये स्वतःला पुरेशा प्रमाणात योग्य आहार आपल्याला घ्यायचा आहे. फळ आणि सात्विक अन्नाचे ग्रहण करणं अत्यंत गरजेचं आहे. त्याचप्रमाणे उपवासादरम्यान आपल्याला काही गोष्टी देखील त्याग करावा त्याग करायच्या आहे. ती मगाशीप्रमाणे सांगितलं आहे की उपवास करण्यास व्यक्तीने अंथरुणाऐवजी जमिनीवर झोपावे आणि जमिनीवर झोपू शकता नसेल तर चटाईवर तुम्ही झोपले तरी चालेल. बेड आपल्याला गादीचा वापर करायचा नाही. त्याचबरोबर या दिवसामध्ये आपल्याला चामड्याच्या वस्तूंचा वापर पूर्णपणे टाळावे. त्यामध्ये बेल्ट असो किंवा चप्पल, पर्स अशा चामड्याच्या वस्तू ज्या आहे या दिवसामध्ये आपल्याला वापरायच्या नाहीत आणि त्या आपल्याला विकतही घ्यायच्या नाही. तसेच नऊ ते दहा दिवसांमध्ये आपल्याला ब्रह्मचार्याचे पालन देखील करायचे आहे, कारण या दिवसांमध्ये आपण इंद्रियांवर ताबा ठेवून मन सात्विक ठेवावे आणि स्वतः देवी मातेची सेवा करावी. जर आपण असं केलं तर खरंच आपल्याला देवीची नवरात्रीचे व्रत केल्याचे संपूर्ण फळ नक्कीच मिळेल. तसेच आपण हे उपवास करत असताना आपण आचरणही नेहमी शुद्ध असावे. कुणाला वाईट शब्द बोलू नये. या दिवसामध्ये कोणाशी खोटे बोलू नये. त्याचप्रमाणे भांडण तंटा करू नये. या दरम्यान कमी बोलावे, मनावर ताबा ठेवावा, शांतता राहावी किंवा रागावर नियंत्रण ठेवावे. घरामध्ये वादविवाद होऊ नये, कोणाशी खोटे बोलू नये याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. उपवास करणाऱ्या व्यक्तीने आपल्या वागण्यात क्षमा, उदारता आणि उत्साह नक्कीच असावा. क्रोध आपल्याला लांब ठेवायचा आहे. त्याचप्रमाणे अपशब्द कुणालाही बोलायचे नाही. शिव्या, शाप देणे, चिडचिड करणे पूर्णपणे टाळावे, कारण नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये देवी आपल्या घरामध्ये विराजमान झालेली असते. तेथे स्वच्छता आणि शांतता असते, तेथेच माता लक्ष्मीचा अखंड वास असतो. त्यामध्ये या नियमांचं सुद्धा काटेकोरपणे पालन करणे महत्त्वाचे आहे. त्याचप्रमाणे या दिवसामध्ये आपल्याला आपल्या घरातले वातावरण आनंदी, प्रसन्न आणि मंगल ठेवून आपल्याला नवरात्रीच्या नऊ दिवसांचे उपवास आहे तर ते करायचे आहे. त्याचं जास्त फळ आपल्याला योग्य प्रमाणामध्ये मिळत असतं. तुम्हाला सुद्धा या नवरात्रीच्या व्रताचे संपूर्ण फळ नक्कीच मिळेल. ज्यांना नवरात्रीचे नऊ दिवसांचा उपवास आहे तर ते सुद्धा प्रतिपदेला करतात आणि नवमीला उपवास धरून दसऱ्याचा उपवास सोडला जातो. मग दसऱ्याला काही जणांकडे पुरणपोळी बनवली तर काही जण गोडधोडाचे प जेवण बनवतात, तर ते गोडधोड आणि सात्विक जेवण करूनच आपल्याला उपवास आहे तो सोडायचा आहे. काही जण दही भात खाऊन उपवास सोडतात, तर आपल्याकडे जशी पद्धत आहे तसं आपण करायचं. दही भात गारवा म्हणून टाकतात. त्याचबरोबर आपल्याकडे आंबाड्याची भाजी देखील केली जाते, तर ती आंबाड्याची भाजी भाकरी खाऊन आपल्याला उपवास आहे तर तो सोडायचा आहे. तर अशा प्रकारे तुमच्याकडे जशी पद्धत आहे दही भात खाऊन किंवा आंबाड्याची भाकरी आणि भाजी खाऊन आपल्याला घट हालून हा उपवास जो आहे तर तो सोडवायचा आहे. या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीचा उपवास कसा करावा, उठता बसता उपवास कसा करावा, कोणत्या दोन भाज्या खाऊ नये, कोणते पाच नियमांचे पालन आपल्याला करायचे आहे, उपवास हाच पदार्थ खाऊन सोडा तरच आपल्याला फळ मिळेल, याबद्दलची संपूर्ण माहिती मी दिलेली आहे. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.